नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत प्रत्येकाच्या घरी रोज बनवला जाणारा हा पदार्थ. रोजच आवडीने हा पदार्थ खाल्ला जातो आणि प्रत्येकाला हा पदार्थ आवडतो. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातात आणि बोटे चाटून पुसूनसुद्धा खातात. एवढा हा पदार्थ मस्त असा टेस्टी बनवणार आहोत आणि हा पदार्थ आहे आपला वरण. तर हे वरण बनवण्यासाठी मी अजिबात कुठल्याही डाळीचा वापर केलेला नाही. नाही मूग डाळ वापरली, नाही तूर डाळ किंवा नाही मिक्स डाळीचं हे वरण बनवणार. आज कोणतीही डाळ न वापरता हे वरण बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करते. तर वरण बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात पहिलं कुकरचा डब्बा घेतला आहे. आता या डब्यामध्ये आपल्याला कुठलीही डाळ न घालता यामध्ये घालायचा आहे एक वाटी वटाणा. हो, आज आपण एक वाटी वाटाण्यापासून मस्त असं टेस्टी वरण बनवणार आहोत. आणि सध्याला वटाण्याचा सीझन चालू आहे. वटाणा तेवढा स्वस्त मस्त मिळतो, या हिरवागार वटाणा फ्रेश असा मिळतोय. तर इथे मी एक वाटी वटाणा घेतला आहे. आता आपल्याला यानंतर कांदा घालायचा आहे. तर मीडियम आकाराचा कांदा मी उभ्या आकारात चिरून घातला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालायचा, 4 लसूण पाकळ्या आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा. दालचिनी पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातली तरी पण चालेल. आता यामध्ये आपल्याला शिजण्यासाठी भरपूर पाणी घालायचं आहे. व्यवस्थित हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला कुकरमध्ये हा डबा ठेवून द्यायचा आहे. पण सगळ्यात पहिले आपल्याला कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, त्यानंतरच डबा ठेवायचा. कुकरला झाकण लावायचं आणि या कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर 3 शिट्ट्यामध्ये मस्त असा आपला हा वाटाणा शिजला जातो, पण कुकरच्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण डब्बा लगेचच बाहेर काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला हा वाटाणा शिजलेला आहे. आता या वाटाण्याला आपल्याला काय करायचं आहे, रगडून घ्यायचं आहे. तर इथे मी स्मॅशरने हा वाटाणा रगडून घेत आहे, सर्व जिन्नस एकजीव करून घेत आहे. आणि हे सर्व जिन्नस तुम्ही चमच्याने सुद्धा रगडू शकता. इथे मी स्मॅशरने हे रगडून घेत आहे, स्मॅश करून घेत आहे. तर तुम्ही बघा, मस्त असा याला रंग आलेला आहे आणि छान असं हे रगडलेलं सुद्धा आहे. आता आपण याला लगेचच फोडणी देऊन घेऊया. कढई इथे मी गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम होऊन द्यायचं. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घालायची आणि मोहरीची मस्त अशी फोडणी बसली पाहिजे. मोहरी तडतडून द्यायची आहे. तर हे बघा, मस्त अशी मोहरी तडतडली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा जिरे. जिरे पण चांगले आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला लसूण. लसूण चांगला तळसून द्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आणि आपल्याला 2 सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत वाळलेल्या आणि मस्त अशी ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची. फोडणी परतून झाली की यामध्ये घालायचा आहे अर्धा टोमॅटो. तर इथे मी बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालते आणि हा टोमॅटो आपल्याला फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. या अगोदर आपण वाटाणा शिजवताना अर्धा टोमॅटो घातलेला आहे. हे बघा, टोमॅटो चांगला परतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची. लाल मिरची पावडर आवडत नसेल तर हिरवी मिरची बारीक चिरून घालू शकता. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचं आणि व्यवस्थित हे फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे.
आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही कोथिंबीर फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. कोथिंबीरीचा सुद्धा एक चांगला फ्लेवर असतो, तो पूर्णपणे वरणामध्ये उतरला की त्याची चव दुप्पट होते, त्यामुळे कोथिंबीर फोडणीमध्येच परतून घाला. आता आपल्याला सर्व शिजवलेले जिन्नस घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला इथेच गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवर आपल्याला याला एक उकळी येऊन द्यायची आहे आणि जर तुम्हाला वरण हे दाटसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. 3 ते 4 मिनिटांसाठी वरण मीडियम गॅसवर उकळी येऊन द्यायची. चांगली दणदणीत उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं हे आपलं वाफळलेलं वरण, फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. यामध्ये कुठलीही डाळ न वापरता दाटसर मस्त असं हे वरण तयार झाले आणि नुसत्या वासाने खावोशी वाटणारे हे वरण तयार झालेलं आहे. तुम्ही जर या पद्धतीने वरण बनवलं तर बोटे चाटून पुसून खाणार याची गॅरंटी मला आहे. तर मंडळी, प्रत्येकाच्या घरी डाळीचं वरण रोज बनवले जाते. रोज सगळेजण आवडीने खातात. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत वरण हे सगळ्यांनाच आवडते. तर मंडळी, थोडंसं वेगळ्या पद्धतीचं वेगळ्या चवीचं वरण नक्की तुम्ही करून पहा. सध्याला वटाण्याचा सीझन चालू आहे, वटाणा स्वस्तात मस्त मिळत आहे. या पद्धतीचं वरण तुम्ही नक्की करून पहा आणि तुमच्या घरी बोटे चाटून पुसून खाल्ली की नाही ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.